हाय सर्वांना, आज आपण बनवणार आहोत गार्लिक चिली पराठा. बनवायला अतिशय साधा सोपा आहे, तेवढाच खायला चविष्ट आहे. खमंग खुसखुशीत लच्छेदार हा पराठा बनतो. तर गेल्या आठवड्यामध्ये मी गार्लिकचे चिली पराठे असे बनवले होते, तर खूप छान झाले. तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून म्हटलं आज आपण हे पराठे बनवूया. तर चला कसे बनवायचे ते सांगते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला 2 चमचे बटर घ्यायचे, म्हणजेच मस्का, आणि थोडा मेल्ट करून घ्यायचा. थोडासा लसूण किसून घ्यायचा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतली आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स लागणार आहे आणि इथे पीठ मळून घेतले. खूप घट्ट नको किंवा खूप पातळ नको, मीडियम असं पीठ मळून घ्यायचे किंवा चपातीमधून शिल्लक राहिलेलं असेल ते वापरलं तरी चालेल. सगळ्यात अगोदर बटरमध्ये आपण 1 चमचा भरून लसूण टाकणार आहोत बारीक किसून घेतलेला. त्यानंतर कोथिंबीर टाकायची भरपूर अशी आणि एक हिरवी मिरची टाकायची आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची स्किप करा. 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर वाटीमध्ये बटर काढल्यानंतर तव्यावरती थोडीशी वाटी ठेवायची थोडा वेळ, म्हणजे ते बटर वितळलं जातं आणि व्यवस्थित आपल्याला चपातीवरती स्प्रेड करता येतं. तर पीठ मळून घेतलेलं त्यातले मी पिठाचे 2 गोळे छोटे करून घेतलेत. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि चपातीसारखं याला गोल असं लाटून घ्यायचे. तर मी ते लहान लहान पराठे बनवते, पराठे लहानच छान वाटतात. तर आता हे सर्व मिश्रण आपण जे मिक्स करून घेतले गार्लिकचं, तर ते 1 चमचा एवढं चपातीवर टाकून संपूर्ण चपातीला लावून घ्यायचे. तर चिली फ्लेक्स तुम्हाला किती तिखट आवडतं किंवा मुलांना त्याप्रमाणे चिली फ्लेक्स कमी जास्त करू शकतात. आता हे सर्व लावून घेतल्यानंतर अशी आपण घडी करायची. शाळेत असताना पहा नागोबा बनवायचो ना, नाग वहीच्या पानांचा, त्याला कसं आपण अशी पाटीपुडी करून घडी करायचो, सेम तशाच पद्धतीने हे पहा असं उचलून घ्यायचं आणि घडीवरती घडी ठेवून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने तर सर्व असंच आपण बनवून घेतले. तर याला ना आता गोल असं लांब खेचून याचा रोल बनवून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने असं आता गोल करून घेऊया आणि याचा पराठा लाटून घेऊया. म्हणजे याला चांगले लच्छे पडतात आणि एकदम लच्छेदार असा हा पराठा बनतो. तर जे शेवटचं पीठ राहिलेलं आहे ते व्यवस्थित खाली दाबून घ्यायचे, व्यवस्थित चिटकवून घ्यायचे, म्हणजे लाटताना निघत नाही. हाताने थोडंसं स्प्रेड करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने हे पीठ खालच्या साईडला व्यवस्थित दाबून घ्यायचे आणि मग लाटून घ्यायचे. तर माझ्याकडून बटर थोडंसं जास्तच मेल्ट झालेलं, त्यामुळे थोडं जास्त ओलसर वाटतंय. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने आता हा पराठा लाटून घेऊया. बटर खूप पातळ करून घेऊ नका, म्हणजे ते लाटताना बाहेर येणार नाही. वरून तुम्ही थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स आणखीन लावू शकतात, खूप स्पायसी बनवायचं असेल तर. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटून घेतले, थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं आणि लाटून घ्यायचे. तवा गरम झाला की त्याच्यावरती तेल लावून घेऊया. तुम्ही तेल, तूप, बटर काही वापरू शकतात. मी इथे तेल लावलेलं आहे. पराठा तव्यामध्ये टाकून दोन्ही साईडने मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा.
पराठा जेवढा खरपूस भाजणार आहे तेवढाच खायला खमंग खुसखुशीत लागणार आहे. आणि भरपूर असं तेल, तूप, बटर जे काही तुम्ही वापरत असाल ते लावायचं, त्यामुळे छान तो खमंग भाजला जाईल आणि चवीला एकदम भन्नाट लागेल. तर अलटीपलटी करून हा पराठा खरपूस होईपर्यंत छान लालसर कलर येईपर्यंत आपण भाजून घेतला आहे. जेवढा पराठा खमंग भाजणार तेवढाच एकदम चवदार लागणार. हे पहा, अशा पद्धतीने मी हा पराठा भाजून घेतला आहे आणि मस्त त्याला लेअर पडलेले आहेत. हे पहा, तर इथे पहिला पराठा मी करून घेतला आहे आणि एकदम लच्छेदार असा हा पराठा बनलेला आहे. तर दुसरा पराठा मी आणखीन एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर चपाती लाटून घ्यायचं, त्यावरती गार्लिकचं जे आपण मिश्रण बनवलं आहे ते घ्यायचं लावून आणि मग दोन्ही साईडने घडी करून घ्यायची चपातीची अशी आणि रोल करायचा. त्यानंतर असं थोडासा एकावर एक असं दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि चाकून याला ना कट द्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवू शकता, तुम्हाला जी सोपी वाटेल ते. आणि आता हे असं व्यवस्थित हा रोल गोल करून घ्यायचा, थोडंसं हाताने दाबून घेऊया म्हणजे लाटता येतं. तर अशा पद्धतीने बनवलं ना तर लच्छेदार असे पराठे बनतात. त्यामुळे मी तुम्हाला दोन्ही इथे पद्धत दाखवलेली आहे. थोडंसं दाबून घेऊया आणि आता हा पराठा लाटून घेऊया. तर हलक्या हाताने लाटायचा म्हणजे याचे लच्छे आहे असे राहतात, व्यवस्थित लच्छेदार हा पराठा बनतो. म्हणून थोडीशी कोथिंबीर लावून घेतली आणि हा सुद्धा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर राहिलेले सुद्धा सर्व पराठे मी असेच खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेत. गरमागरम हे पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात किंवा कोणत्याही चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. मस्त खमंग खुसखुशीत गार्लिक चिली पराठा खायला लागतो. आणि पहा लच्छे किती इथे छान पडलेले आहेत, मस्त त्याला लेअर सुटलेत, त्यामुळे हे पराठे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.